भाजप आमदाराच्या कार्यालयावरची गुजराती पाटी आता हटवण्यात आली. Navi Mumbai तल्या कार्यालयावर ही पाटी लावण्यात आली होती. गुजराती पाटी लावणाऱ्या कार्यकर्त्यानं माफी सुद्धा मागितली. मनसेच्या आक्रमक भूमिकेनंतर पाटी हटवण्यात आली. गुजरातमधल्या भाजप आमदारांनी लावलेल्या गुजराती पाटीवरून Navi Mumbai तल्या सीवूड इथं भाषीय वाद निर्माण झाला होता. त्यानंतर मनसे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस यांनी आक्रमक पवित्रा घेत एनआरआय पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी करत गुजराती पाटी हटवण्याची मागणी केली होती. मनसेच्या मागणीला यश आलं असून गुजराती आमदाराच्या जनसंपर्क कार्यालयावर असलेली गुजराती पाटी काढण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत गुन्हा दाखल करावा आणि अशा कार्यकर्त्यांना तंबी द्यावी अशी मागणी मनसेने केली.
जो हमने मराठी लगाया था बोर्ड, उसके बाद हमने गुजराती लगाया और हमें मालूम नहीं था यहाँ पे क्या बोर्ड लगाना है. इसके अलावा वो हमारा भूल हो गया, हमने अब मराठी और इंग्लिश में बोर्ड लगा देंगे.
अरे माफी मांगना तू जरा, गलती हो गई ना, माफी मांगो आप.
बोला ना, भूल हो गया, वही तो बोला ना.
हाँ तो माफी मांगो आप ना कि गलती हो गई हमारी, ये हम माफी मांग रहे हैं आप.
हमारी गलती हो गई.
कान पकड़े माफी मांग रहे हो आप.
महाराष्ट्र से माफी मांगो, बस खत्म. हात पकडे वहाँ पे वो नहीं दिखा.
हा माफी मांगना तू तशी माफी माग.
अरे सरळ सिंपल कळतं का? माझं चुकलं, मी परत करणार नाही असं
हाँ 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 बोल दो ना.
हा आणि मराठी आणि मराठीत बोल ना, जसं
सिंपल बोल. मराठी तेवढं येतं तुला?
मराठी तेवढं बोल आता.
येतं का
मराठीत आहे तसं बोल तू.
हा मराठी आता ना.
मराठी तेवढं?
हा मग तसं बोल, तसं बोल तू.
बस तसंच बोलतो, जास्त नको आवाज करू आता. माझं चुकलं, मी परत असं करणार नाही इथं.
माझा चुकला, मी परत असं करणार नाही. मी मराठी आणि इंग्लिश बोर्ड लावल.
लाव.
आणि आणि चुकी झाली माझी, माफी मागतो मी.
हा
माझी चुकी झाली, मी माफी मागतो.
आणि सर्व मराठी माणसाची माफी मागतो, बोल.
हा, बस संपला.
सर्व मराठी माणसाची माफी मागतो.
सर्व मराठी माणसाचं मी माफी मागतो की मी इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन.
ठीक आहे, ठीक आहे, राहून द्या.
गुजरातचे आमदार, रापेर मतदारसंघातील आमदार वीरेंद्र सिंह जाडेजा यांचा बोर्ड त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या Navi Mumbai मध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये लावला होता. तो बोर्ड गुजराती होता आणि तो निदर्शनात आल्यानंतर त्यांना काढण्याबाबतची सूचना देण्यात आली. काढला, परंतु काही गैरसमजुतीने पुन्हा त्या ठिकाणी बोर्ड आला. पण आजच सकाळची डेव्हलपमेंट अशी आहे की स्थानिक पोलीस स्टेशन आणि आमचे कार्यकर्ते अशा माध्यमातून त्या ठिकाणी तो बोर्ड काढला गेलाय.